नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राज्यात महायुतीच्या वतीने लोकसभेच्या दृष्टीने विजय संकल्प मेळावा आयोजनासंदर्भात स्थानिक सेंट्रल प्लाझा येथे महायुतीतर्फे पत्रकार परिषद संपन्न. पत्रकार परिषदेला आमदार रणधीरभाऊ सावरकर, आमदार गोपीकिशन बाजोरिया, विजय देशमुख, माजी आमदार तुकारामजी बिडकर, कृष्णाभाऊ अंधारे, आमदार वसंत खंडेलवाल, जयंत म्हसने, अनुप धोत्रे, श्रीरंगदादा पिंजरकर, किशोर मांगटे पाटील, विजय अग्रवाल, अश्विन नवले, सुनील अवचार, शशी चोपडे, कुलदीप गावंडे, मनोज पाटील, विठ्ठल सरप, निखिल ठाकूर, योगेश अग्रवाल, राज यादव, मनोज पाटील, गौरव देशमुख, रमेश गायकवाड, संतोष अनासने, विनोद फुके, संदीप पत्की, राजकुमार अमणकर, माधव माणकर, संजय गोडफोडे, गिरीश जोशी आदींची पत्रकार परिषदेला उपस्थिती होती.
सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाचे पत्रकार बंधू आणि भगिनी, येणाऱ्या 14 जानेवारीला संक्रांतीच्या आदल्या दिवशी महायुतीचा महामेळावा महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यात घेण्याचं नियोजन महायुतीच्या घटक पक्षांनी केलं होतं आणि त्या दृष्टीनं काल एक बैठक झाली. बैठकीमध्ये इथं असलेले सर्व नेते उपस्थित होते. बाजोरियाजी मुंबईला होते, ते व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आमच्याशी संपर्कात होते आणि अमोलजी मिटकरी मुंबईला असल्यामुळे ते पण आमच्या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून संपर्कात होते. आज ही पत्रकार परिषद मुख्यतः मेळाव्याचं आयोजन, त्याच्या मागची पार्श्वभूमी यासाठी आपण घेऊन राहिलो. विश्वगौरव माननीय मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रात 15 पक्षांचं भक्कम महायुतीचं सरकारही स्थापन झालं आणि राजस्व मेळाव्याच्या माध्यमातून जिल्ह्या जिल्ह्यात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि सर्व मंत्री त्या त्या ठिकाणी जाऊन राहिले, जनतेचे कामं करायचा प्रयत्न करून राहिले. एकीकडे नेत्यांमध्ये समन्वय आहे, कार्यकर्त्यांमध्येही महायुतीच्या समन्वय आहे, पण त्या समन्वयात व्यापक एक स्वरूप आलं पाहिजे आणि औपचारिक स्वरूपही त्या गोष्टीमध्ये आलं पाहिजे. या भावनेतून आपण 14 तारखेचा हा महामेळावा घेऊन राहिलो.
इथं उपस्थित असलेले नेते मंडळी आपापल्या परीनं त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना निरोप द्यायचा योजना त्यांनी आखलेली आहे. याच्यामध्ये आपली युती ही अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर स्ट्रॅटेजिक युती नाही आहे, ही युती भावनात्मक आहे. इथं बसलेला प्रत्येक माणूस हा साधारणतः 20 वर्षापासून एकमेकांशी कुठं ना कुठं आपण जुळलेलो आहोत, पारिवारिकदृष्ट्या जुळलेलो आहोत, पक्ष म्हणूनही जुळलेलो आहोत. आणि त्यामुळे स्ट्रॅटेजी म्हणून जरी राजकारणात युत्या होत असतील तरीही महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः अकोला जिल्ह्यामध्ये आपली स्ट्रॅटेजिक आणि भावनात्मक दोन्ही बाबतीत ही युती झाली आहे. आणि या युतीचं ज्याला म्हणतात पर्क्युलेशन, हे शेवटच्या माणसापर्यंत जावं. एखादा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असेल तो बाजीरावजींकडे जर गेला त्यांनी त्यांचं काम करून द्यावं. बाजीरावजींचा कार्यकर्ता शिवसेनेचा वसंतभाऊ खंडेलवालकडे गेला तरी त्याचं काम व्हावं. दोघांचे मिळून बच्चू कडूकडे गेले तरी ते काम व्हावं. आणि काही लोकांना खेळायचा फार उत्साह असेल तर ते तुकाराम भाऊकडे गेले तरी ते काम व्हावं. या भावनेतून आपण हा मेळावा घेऊन राहिलो. आपल्याला सर्वांना माहीत आहे की काही गोष्टी काही लोकांपर्यंत पोहोचतात आणि महायुतीच्या मेळाव्याच्या माध्यमातून काही गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवावी लागतात.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.